हाऊसिंग सोसायटीचे कोणाला काही प्रॉब्लेम असेल तर मला विचारा.
आपण जे प्रवास खर्च वगैरे करतो त्याचं व्हॅल्युएशन कसं काय?
अच्छा, आता बघा, प्रवास खर्च किंवा सोसायटी नेचर असं असतं की एका ठिकाणी गेले आणि चहा पिले आणि चहा टपरीवरचं बिलच मिळालं नाही, अशा त्यांनी होम वाउचर साधं बनवलं, चहाचं बिल टाकलं. किंवा प्रवास खर्च गेला, टॅक्सीने गेला, टॅक्सी लिहिलं, त्याचं आपल्याकडे बिल तो दिला नाही टॅक्स, बरोबर आहे. पण ज्या कामासाठी गेला हे तर खरं आहे का नाही हे तर पाहिलं तर पाहिजे. पहिली गोष्ट, हायकोर्टची केस आहे म्हणून मी हायकोर्टात गेलो, दाखव बरं तुझी पिटिशनची कॉपी. खर्च नंतर मंजूर, पहिलं ज्या कारणासाठी तो खर्च दाखवला तो ऑथेंटिक आहे का पहिलं. दुसरं त्यांनी मागणी केली पाहिजे की मी अमका अमका टॅक्सीने गेलो होतो ह्या इथून आणि माझा हा बिल मंजूर करावे, आणि त्याच्यावरती चेअरमध्ये मंजूर दाखल सही केली पाहिजे. डायरेक्ट होम वाउचर टाकलं आणि बनवलं, याचा तो मनमानी काम करतोय. तो खर्च गेला होता, त्याने संस्थेत मागणी केली की हायकोर्टची त्या टिप्पणी आहे त्याच्यात, किंवा त्याने असं लिहिलं पालघरला DDR ऑफिसकडे या कामासाठी गेलो, ठीक आहे, गेला मान्य आहे, पण दरवेळी तो हेच टाकतो की पालघरला गेलो पालघरला गेलो, आणि काहीतरी DDRला विचारू हा खर्च येतो का नाही. हा DDR म्हणून लागले कधीच तोंड दाखवलं नाही मला यात. हा DDR म्हणत असेल खरोखर ते 101च्या दाखल्यासाठी येतात, आले होते माझ्याकडे 2-3दा खर्च केला, म्हणजे तो खर्च किती आहे त्याच्यावरती डिपेंड आहे. म्हणजे तुम्ही ती टिप्पणी बघून जस्टिफाय केलं पाहिजे, खरंच वर्षातून एक दोनदा तो DDR ऑफिसकडे जाऊ शकतो. पण उठसूट काय लोक कमिशनरकडे गेलो कमिशनरकडे गेलो, महिन्यातून 4 वर्ष टाकले, आपल्याला काही लक्षात येतं की इंटेन्शन चुकीचं आहे, इंटेन्शन हा कमिशनरला जात नसेल, आणि म्हणून कोणत्या कामासाठी गेला पत्र दाखव कमिशनरचं, मग तुला कमिशनरने बोलवलं होतं का, कशासाठी बोलवलं होतं, मग DDR गेला महिन्यातून 10 वेळा, मग DDRने काय पत्र दिलं होतं का, आणि कोणती केस आहे, मग होम वाउचर मंजूर करायचं का नाही माझ्या हातात आहे. एखाद्या वेळेस खरोखर असेल ते, पण त्याची सपोर्टिंग जे आहे ते डॉक्युमेंट व्यवस्थित पाहिजे.
विनिदिष्ट आणि विशेष अहवाल या शब्दांमधला मला फरक नाही समजत.
हा बरं, आता ते सांगतो. बघा, व्ही आणि व्ही, दोन व्ही आहे. एखादी बाब तुम्हाला विशेष वाटली तर तुम्ही ती बाब विशेष म्हणून निबंधकांना कळवावी, असं त्याचा ते अर्थ होतो. म्हणजे एखाद्या वेळी मुलीला पाहुणे बघायला येतात तर विशेष बाब म्हणून मी श्रीखंडपुरी बिरी वगैरे केलेली आहे, ही विशेष बाब आहे म्हणून मी ते श्रीखंडपुरी केलेली आहे, मुलीला पाहुणे बघायला येतात. पण एखाद्या वेळेस मुलाचे मित्र येतात, तिथे विशेष करायची मला गरज वाटली नाही, मी नाही केलं. म्हणजे जी बाब विशेष आहे तर कुठली बाब विशेष असावी?
लॉस झालेला आहे संस्थेचं, नुकसान झालंय हे माझी खात्री झाली. फ्रॉडचा भाग वेगळा आहे. संचालक मंडळाने मनमानी कारभार केलेला आहे. संचालक मंडळाने कुठल्याही सभासदाला न जुमानता कामकाज केलेलं आहे. संचालक मंडळाने कायदा पायदळी तोडून कामकाज केलेलं आहे. संचालक मंडळाने निवडणुका घेण्याची त्याची कायदा तरतूद असताना गेल्या 3 वर्षापासून निवडणुकाच घेतलेल्या नाही, ही विशेष बाब आहे. पण कोरोना काळामध्ये निवडणुका घेतल्या नाही ही विशेष बाब होणार नाही, कारण तो कोरोनाचा काळ होता, निवडणुका घेऊ शकत नव्हता. दोन भाग पाहिजे. विशेष कशाला म्हणायचं तुम्ही ठरवायचं आहे, दुसरा कोणी सांगणार नाही विशेष काय. काही वेळेला असं लक्षात येतं की स्पेसिफिक म्हणजे विनिर्दिष्ट, म्हणजे तुम्हाला IPC मध्ये बसणाऱ्या कलमान्वये घटना घडलेली आहे IPC मध्ये. आता उदाहरणार्थ विश्वासघात, ब्रीच ऑफ ट्रस्ट हा एक मोठा कायद्यामध्ये 408 409. आता सभासद मोठ्या विश्वासाने तुमच्याकडे संचालक मंडळाचा पदभार येतो. ओके, आता संचालक मंडळाला माहित आहे की मला एखादी बाब फ्रॉड करायची आहे आणि मी ती जाणून बुजून करतोय सभासदांना. आता एक ठिकाणी उदाहरण तुम्हाला सांगतो, महेश बँक होती नाशिकची. तसं संचालक मंडळाने काय केलं होतं, कमी पिरियडच्या शॉर्ट पिरियडच्या डिपॉझिटला हायर रेट दिला होता जास्त 11% ठेवीचा, आणि लॉंग टर्म डिपॉझिटला कमी रेट दिला होता. ही उलटी क्रिया आहे कधी, शॉर्ट टर्मला कमी पाहिजे, लॉंग टर्मला जास्त पाहिजे. मी म्हटलं असं करण्यामागचं कारण काय असावं? बघा, जोपर्यंत तुम्ही कारण भेटत नाही तुम्ही स्वस्थ बसायचं नाही. तुमच्या मेंदूचा किडा आहे ना हा वळवळलाच पाहिजे. नाही मेंदू नाही असं तरी सांगा तुम्ही मग अशा गोष्टी. मेंदूचा किडा कुठल्याही गोष्टीला वळवळलाच पाहिजे. मी म्हणतो इंटेन्शन काय? मी त्या शॉर्ट टर्मची लिस्ट मागितली, सगळ्या ठेवी संचालक आणि त्याच्या पत्नी आणि त्याच्या बायकांच्या होत्या, त्या 1-1 कोटी 2-2 कोटीच्या होत्या. सर्व सभासदांना जिथे 8 आणि 9% रेट घेता तुम्ही तिथे 11% रेट घेता. मग मी उलटा घुसलो, या ठेवी एक इन्कम सोर्स आणला कुठून, इन्कम टॅक्सला कळवलं, त्या ठेवीवरती कलम 88 अन्वये मी वसुली काढली. आता इथे फ्रॉड होणार नाही कारण ठेवीचं व्याज घेतलंय, ठेवी आहे, पण त्यांनी त्याच्यात जास्त व्याज मिळावं स्वतःला म्हणून संचालकांनी घेतलेला निर्णय हा चुकीचा आहे. चुकीच्या निर्णयामुळे महेश बँकेचं 4 कोटीचं नुकसान झालं. या 4 कोटीला हे जबाबदार आहे, सामुदायिकरित्या वसूल पात्र आहे आणि त्याचे 88 होते, मग ते पुढे रजिस्ट्रार त्याच्यावर 88 कारवाई करतो. पण जर एखाद्या वेळेस AGMने त्याला मान्यता दिली असं तो जर म्हणाला तर AGMचा निर्णय पण चुकला.
सगळे निर्णय AGM तुम्हाला मगाशी सांगितले. म्हणून इथे जो निर्णय चुकला आणि ज्याच्यामुळे लॉस झाला ती बाब विशेष म्हणून आहे, म्हणून ती तुम्हाला आता समजा एक ठिकाणी काय झालं होतं, एका चेअरमनने शासनाची एक जमीन होती गावाला, गायरान जमीन, कलेक्टरनी सांगितलं होतं की सक्षम प्राधिकाऱ्याच्या मंजुरीशिवाय इथे बांधकाम करण्यात येऊ नये, वाणिज्य ती संस्थेची जागा होती. यांनी मंजुरीला DDR ला पाठवली, DDR मंजुरी दिली बांधकाम, त्यात त्याने गाळे बांधले आणि सगळे गाळे स्वतःची बायको, पोरगी, पुतण्या, भाऊ असे 10 गाळे त्यांनी स्वतःच्याच नातेवाईकाला दिली. खर्च व्यवस्थित झाला, रजिस्ट्रारनी मंजुरी पण दिली, व्हॅल्युएशन पण बरोबर आहे, मग फ्रॉड झाला कुठे? या ठिकाणी फ्रॉड झाला नाही, या ठिकाणी कलेक्टरच्या ऑर्डरचं उल्लंघन करून बेकायदेशीररित्या जागेवर बांधकाम केलं, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, स्वतःच्या नातेवाईकाला लाभ पोहोचवण्याच्या हेतूने निर्णय घेतला, दुसरी गोष्ट. त्यामुळे इमारत पाडणं आवश्यक आहे असं मी कलेक्टरला रिपोर्ट केला आणि त्याच्यात DDR मंजुरी चुकीची दिली असं लिहिलं. शेवटी त्या इमारत पाडायला भाग पाडले, कारण स्वतःच्या लाभासाठी त्याने ती इमारत बांधली आणि स्वतःच्या नियमाचं उल्लंघन करून त्याने ते लाभ घेतला. इथे फ्रॉड झालेला नाहीये, पण इथे विशेष बाब म्हणून इथे लिहिलं, विशेष अहवाल की 10 गाळे बांधले आणि हे आपल्या नातेवाईकांनाच दिले, शिवाय जागा त्यांची नव्हती, ती कलेक्टरची जागा होती, शिवाय DDR परमिशन दिली, ती चुकीची घेतली आणि म्हणून ही इमारत पाडणं आवश्यक आहे. त्या इमारतीमध्ये पाडावी लागली ती इमारत. समजा ती इमारत पाडली नसती आणि मी लिहिलं नसतं आणि उद्या ती इमारत पडून 4 इसम ठार झाले असते रस्त्यावरची जागा, जीवित आणि वित्त हानी झाली असती. Who is the auditor? कोणी परमिशन दिली, कोणी नाही दिली, सगळं उत्खनन निघतं आणि ते आपल्यापर्यंत येतो. आपण म्हणतो अरे फ्रॉड तर झाला नव्हता, काहीच नव्हतं, इमारत चांगली होती, खर्च होता, बिल पाहिले मी, सगळं पाहिलं मी, हे उगाच मला धरताय, उगाच डिपॅनलाइज करताय मला, उगाच आरोपी करताय. अरे पण ते का जमिनीचं टायटल बघ, जमिनीचे कागद बघ, ती बेकायदेशीर आहे का, करेक्ट आहे का. अनेक ठिकाणी आता इमारती पडतात, त्याचा महापालिकेच्या अभियंत्यावरती गुन्हे दाखल होतात, तू कशी काय परमिशन दिली, हे पडलं, हे तुटलं, हे मग अभियंता म्हणतो तो सगळं व्यवस्थित होतं, आता तो हे पडलं ते स्ट्रक्चर काय म्हणतात त्याला, होर्डिंग. म्हणजे तुम्ही मुलगाला 40% पडल्यानंतर पेढे वाटणाऱ्या आनंदाने पण बाप आहे, आणि 90% पडूनही बाप म्हणतो अरे 95 आणायचे पाहिजे गाढवा, त्यांनी इथे पेढा वाटला.
अशाही बाब आहे. मग विशेष बाब कोणता आहे? तो 40% वाला विशेष बाब आहे का 90% वाला विशेष बाब आहे? त्या बापाला कळलंच नाही ना. अरे 90% आणले, त्याला 5% कमी पडले म्हणून तू नाराज होतो. इथं 40% वाला बाप आनंदाने 2 किलो पेढे वाटतोय. तुमचं मनावर आहे ते विशेष कोणते आहे. 40%चे बाप पण विशेष म्हणून पेढे वाटेल, तर नका वाटू. पण उद्या याच्यातून हे बघा, ऑडिट करताना एक लक्षात घ्या, याच्यातून काय निष्पन्न होणार आहे हे तुम्ही स्वतःलाच प्रश्न विचारा. जसं एखादं स्थळ येतं, एखादी मुलगी म्हणते अरे कामाला आहे का? तर कामाला आहे, पण परमनंट आहे का? परमनंट आहे पण त्याचा फंड कापतो तो का? बरं, फंड कापतो, मग तो आईच्या नावावर आहे का? बरं, आईच्या नावावर तर माझ्या नावावर काय प्रॉपर्टी आहे? असे ती एक एक उपप्रश्न प्रश्न करते स्वतःच्या मनाला. आणि मग ते सांगते, बाबा हे मला स्थळ काय मंजूर नाही, कारण हा कुठे सांगतो, हे असं आहे, हे तसं आहे. दुसऱ्या ठिकाणी एखादी मुलगी म्हणते जाऊ द्या वडील चांगले करताय माझं, कुठे ते प्रश्न उपप्रश्न करू. आणि मग नंतर लक्षात येतं की तिच्या त्या परमनंटच नाही आहे, टेम्पररी होता, तिच्या कॉन्ट्रॅक्ट बेसवर होता, 8,000 पगार होता याला. मग ती नंतर तोंड झोडते, अरे मी कशाला याच्याशी लग्न केलं. पण तुम्ही तोंड झोडायची पाळी नंतर आणून देऊ नका स्वतःला. शिक्षण नाही झालं, शिक्षणावर जवळजवळ डिपॅलेची नोटीस येते तर मला लक्षात येतं की अरे मी हे पाहिलं असतं ना बरं झालं असतं, पण मी घाईघाईत गेलो, मी ते पाहिलं नाही. एखाद्यावर फ्रॉड झाला, बघा ती इमारत बांधली असेल, नवीन असेल आणि पहिलंच ऑडिट तुमचं असेल तर तुम्ही त्याचं सगळ्या बाबीने ऑडिट केलं पाहिजे. प्लॅन दाखव, कम्प्लिशन दाखव, व्हॅल्युएशन दाखव. पण त्याचं असं लक्ष तर कम्प्लिशनच नाही, कम्प्लिशन नाही तर मग तुम्ही सोसायटीचे इथे कसं काय रजिस्ट्रेशन झालं, असं काय अलॉटमेंट झाले? की बाई वसईमध्ये, विरारमध्ये अनेक सोसायटी विना कम्प्लिशन रजिस्ट्रेशन झालेल्या आहेत, अशी तक्रारी पण झालेली आहे. मग ऑडिटर हा जाऊन नुसतं काय तिथे काही फी घेण्यासाठी जातो का? मग प्रश्न येतो तिचं स्ट्रक्चर ऑडिट झालंय का, तिचं आर्किटेक्ट कोण होता, त्यांनी व्हॅल्युएशन दिलंय का, मूल्यांकन दिलंय का? नवीन बिल्डिंग असेल तर तुम्हाला या गोष्टीची फार दखल घेणं गरजेचं आहे का उद्या ती पडली आणि तिचं कम्प्लिशन नसेल तर ऑडिटरपर्यंत तो रिपोर्ट येतो की याने काहीच पाहिलं, भले तो माझा रोल नाही, I am not technical expert, मी काही टेक्निकल एक्सपर्ट नाही, मला काही कळत नाही, प्लानचंही कळत नाही, कम्प्लिशनचं कळत नाही, पण दाखला नाही एवढं तर मी लिहू शकतो. भविष्यात याच्याबद्दल काही निर्माण झालं तर या सगळं संचालक म्हणजे जबाबदार राहील की यांनी कम्प्लिशन घेतलेलं नाही. सगळ्या सभासदांनी कम्प्लिशनची मागणी करावी, बेकायदेशीररित्या राहू नये या सोसायटीमध्ये, असं का भागात घेऊन विशेष बाब म्हणून तुम्ही देऊ शकता. पण एखाद्या ठिकाणी कम्प्लिशन आहे, सगळं आहे, पण नवीन बिल्डिंग असेल, बिल्डिंगला चिरा पडलेल्या आहे, तडे गेलेले आहे, आणि मी जाऊन बघतो अरे बिल्डिंग कधी पडू शकते ना, आताच बांधकाम होतं, तरी मी काहीच येत नाही.
मला दिसतंय धडधडीत की आता अर्धा भाग प्लॅस्टर तुटलंय याचं, किंवा ते 3 मजले बांधले, वरचे मजले प्लॅस्टरच केलेलं नाही, तर मी काहीच लिहित नाही. मी सोसायटीमध्ये जातच नाही. हा पहिला मी सोसायटीमध्ये गेलो पाहिजे, हे ते चक्कर मारली पाहिजे. आणि म्हणून मला जे दिसतंय फिजिकली ते फिजिकली आधी लिहायचं. ऑफ the record काय झालं मला माहित नाही. ऑफ the record तोच EW मला प्रश्न केला होता की बेसिन कॅथलिक बद्दल, त्या तक्रारदार असं त्याने ऑफ the record पैसे टाकले. मी सांगितलं ऑफ the record बघायला मला काय पाठीमागे डोळे नाही, हे ऑफ the record काय झालं हे मी सांगू शकत नाही. ऑन the record बोला. EWOला मी क्रॉस केलं, तुला हा माझ्या दृष्टिकोनातून फ्रॉड नाही, हा लॉस आहे. तुमच्या दृष्टिकोनातून फ्रॉड होत असेल तर तुम्ही गुन्हा दाखल करा कोर्टामध्ये, ते करूच शकत नाही. कारण बेस काय आहे, ऑडिटरचा रिपोर्ट आहे, प्रूफ कोणाला करायचं, ऑडिटरला करायचं. त्यामुळे कुठलीही गोष्ट आता यांनी जी विचारली विशेष, आता विनिर्दिष्ट जिथं धडधडीत दिसतं की याच्यामध्ये फ्रॉड झाला, चेक डेबिट टाकला, स्वतःच पैसे काढले, काहीच खर्च नाही केला, हातावरती शिल्लक वाढवतोय, चार डेबिट चेक बँकेतून काढ, हातावरती शिल्लक वाढव, असं करता करता 31 मार्चला त्याच्या हातावरती 10 लाख शिल्लक राहिले. एक ठिकाणी विजय वाडिया नावाचा सचिव होता, त्याच्यावर आम्ही गुन्हा दाखल केला. कुठे केला होता दाखल? हा, उपला सोसायटी. टाक पैसे वाढव हातावर कॅश, टाक पैसे हातावर कॅश, त्याचा गुन्हा दाखल केलाय आणि मिसअप्रोप्रिएशन केलंय, पैशाचा निधीचा गैरविनियोग केलाय आणि यांनी स्वतः पैसे वापरले, फ्रॉड नाही केला, स्वतःच वापरले आणि हे पैसे म्हणून गुन्हा आता तर केस डहाणू कोर्टात चालू आहे. म्हणजे हातावरती शिल्लक सुद्धा फ्रॉड होऊ शकते. पण एखाद्या वेळेस 31 मार्चला 50 लोकांनी मेंटेनन्स एकदमच दिला आणि तो मी हातावरती ठेवला 5 लाख रुपये, तरी ऑडिटर म्हणतो गुन्हा दाखल करावा लागेल. अरे पण 31 मार्चला सगळ्यांनी दिला, तो बँकेत कधी जाईल, दुसऱ्या दिवशी जाईल ना. 31 मार्चला हातावर दिसत आहे, त्यामुळे इथं गुन्हा होत नाही, इथं गुन्हा होणार नाही. मग माझं डिस्क्रिशन पॉवर आहे की मला सद्विवेक बुद्धी म्हणजे काय सांगते की गुन्हा कुठे दाखल होतो, विशेष भाग कुठे होते, स्पेसिफिक कुठे होतो आणि स्पेशल कुठे होतो. स्पेशल मध्ये ना तुम्ही कुठलीही गोष्ट स्पेशलला घेऊ शकता. म्हणजे एखादा गरीब माणूस आहे ना, संध्याकाळचा राईस जरी बनवला ना तो स्पेशल म्हणून खातो, पण त्याला भातच मिळत नाही. चपाती एक ठिकाणी मी आमंत्रण दिलं होतं, मला केलं होतं, त्या ठिकाणी राईस केला होता, वरण भात शिरा. तुम्हाला साहेब तुम्ही आल्यामुळे आज विशेष बाब म्हणून भात केले, त्या खेड्यात गेलो होतो. आता आपल्या घरी दररोजच भात आहे तर विशेष बाब होईल का? दररोजच खातो. काय ठिकाणी दररोजच चिकन आहे, ती विशेष बाब नाही. पण काय ज्या गरीब खेडा आहे तिथं कधीतरी महिन्या 6 महिने चिकन मिळतं, अरे वा वा वा, आज चिकनचा बेत आहे, चिकन बेत आहे. इथं तर सकाळी जाता संध्याकाळी चिकन, दुसऱ्या दिवशी चिकन, परवा चिकन, चिकनच चिकन, विशेष बाब नाही, चिकन खाल्लं.
पण जिथे आहे म्हणजे दोन डिस्क्रिशन पॉवर माझ्या माइंडमध्ये पाहिजे. एखाद्याला वाटेल हे तू चुकते यार, विशेष बाब नाही, तू का लिहिली? बाबा मला वाटलं मी माझ्या मनाचा मालक मी आहे, तू मला गाईड करू शकतो, पण मी लिहिले तरी योग्य. त्यावेळेला कन्फ्युजन होतं. त्यामुळे तुम्ही तुमच्या मनाला जे वाटलं ऑडिट करताना ते लिहा. ओके, समजलं काय अजून कळालं? विशेष बाबमध्ये एकच येणार नाही. हे बघा, विशेष बाबमध्ये तुम्हाला वाटलं 83 करायची, चौकशी करा. तुम्हाला वाटलं बॉडी बरखास्ती, बॉडी बरखास्ती करा. तुम्हाला वाटलं 79चे डायरेक्शन द्यायचे निबंधकांनी 79 द्या. कायद्याचं कुठलंही पुस्तक तुम्ही आता 146 रेकॉर्ड दिलं नाही म्हणून विशेष बाब म्हणून कळवा निबंधका, निबंधक ऍक्शन घेईल. किंवा तुम्ही ज्या संस्थेत गेले आणि तुम्हाला उद्या असं दिसलं की काय चेअरमन हजरच राहत नाही किंवा उपस्थितच राहत नाही, मेमोमध्ये लिहा की मी 4 वेळा गेलो पण चेअरमन उपस्थित राहिला नाही, खुलासाच भेटला नाही, काय ते लिहा ना तिथे.
सोसायटीमध्ये सिंकिंग लिकर जमा जो होतो ना, त्यासमोर ठेवी तशा प्रमाणात जमा होत नाही असं बऱ्याचदा दिसतं.
बरोबर.
त्याच्याविषयी तुमचं.
आता याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. ज्या कारणासाठी जो फंड निर्माण केला तो रजिस्ट्रार निर्माण करतो. सिंकिंग फंड रजिस्ट्रारच्या बायलॉजमध्ये असतं की ह्या निधी निर्माण करा सिंकिंग. तर सिंकिंग फंडचा उद्देश असा की कुठेतरी ह्या चांगल्या कामासाठी, संस्थेच्या हितकारक कामासाठी सिंकिंग फंडचा वापर करावा. तर हा जो निधी आहे तो डिप्रिसिएशनच्या अगेन्स्ट सिंकिंग फंड आपण निर्माण करतो. म्हणजे उद्या एखादी बाब घडलीच, जेव्हा काय तुटली फुटली काय, आणि म्हणून याच्या गुंतवणूक जर असेल तर तो फंड राईट आहे, खरा फंड आहे. पण जिथे बोगसच बॅलन्स शीट आहे, फिक्टिशियस नफा काढलाय, त्या फिक्टिशियस नफ्यातून सिंकिंग फंड निर्माण केला, तर जिथे नफाच बोगस आहे तर ते सिंकिंग फंड हे बोगस आहे, त्याची गुंतवणूक होणारच नाही. हा पहिला पार्ट आहे. म्हणजे उदाहरणार्थ येणे मेंटेनन्स P&L ला घेतला, आलाच नाही पैसा, येणे दाखवला, तो न दाखवता येणे पैसा P&L ला घेतला, नफा फुगवला, सिंकिंग फंड निर्माण केला, ते सिंकिंग फंड जागेवर नाही. हा तुमचा पहिला निष्कर्ष आहे. दुसरा निष्कर्ष काय आहे की हे पैसे व्यवहारात वापरले. मग कुठे वापरले? तर तुम्ही एखादी चेअरमननी गाडी घेतली, किंवा चेअरमननी एखादं बांधकाम केलं, किंवा चेअरमननी बिल्डिंगच्या कलरला पैसा वापरला, कुठेतरी वापरला पैसा, पण तो व्यवहारात दिसत नाही म्हणून गुंतवणूक होत नाही. तर ह्या पैसा जो आहे सिंकिंग फंड खरोखर निर्माण केलेला बरोबर आहे, हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, याची गुंतवणूक काय केली नाही तर तो व्यवहारात वापरला का, हा दुसरा प्रश्न. आता व्यवहारात वापरला तर बॅलन्स शीट असं सांगतो आपला, आता मी वर्किंग कॅपिटलवर येत नाही. समजा एखाद्या बॅलन्स शीट 100 रुपये आहे, हाऊसिंग असेल कोणत्या असेल, तर 100 रुपये म्हणजे काय आहे, त्याचं वर्किंग कॅपिटल आहे. याच्या 6%च तो मालमत्ता घेऊ शकतो, 6% कायम असेल जी काय असेल, कायम जे त्याला फिक्स असेल रेशो म्हणतो.
आता 6 रुपये घेतली पाहिजे, पण तिथं तर 20 रुपये दिसते. घे मोटरसायकल, घे फोर व्हीलर, घे अमकं, घे टेम्पो, ऑफिसमध्ये एसी बसवले चार. मग या सिंकिंग फंडचा मिसयूज केला त्यांनी. पैसा आला होता, त्यांनी मिसयूज केला, इतर अवांतर खर्च केलाय. हा मनमानी कारभार आहे. तर मनमानी कारभार करता येणार नाही. सभासदांनी एक तर जाब विचारते, निबंधकांनी 79चे निर्देश द्यावे, अशी गोष्ट आहे. ठीक आहे, पुढे बोला.
क्वेश्चन है रिलेटेड टू शेअर सर्टिफिकेट. एक सोसाइटी ऐसी है जिसका बिल्डिंग 2002-3 में बना, सोसाइटी 2019 में रजिस्टर्ड है आणि अभी जो उसका शेअर सर्टिफिकेट इश्यू करना है, सोसाइटी में नहीं है. जितनी बार रीसेल हुआ है, मतलब फ्लैट का 5 टू 6 टाइम्स ऐसा रीसेल हुआ है, तो क्या हम स्टार्टिंग से ट्रैक करेंगे फ्रॉम 2003 और जो रजिस्टर हुआ 2019 में, वहाँ से हम आगे रीसेल?
देखो, अभी जो रिसेल हुआ है तो बेसिकली जो ओरिजिनल मेंबर होते हैं उनको शेअर सर्टिफिकेट देना पड़ता है, लेकिन दिया नहीं समझो. अभी कोई भी बैंक में आप लोन लेने को जाएंगे रीसेल का, तो पहले शेअर सर्टिफिकेट की डिमांड होती है. अभी उन्होंने सीधा कैश पे दिया, अब प्रॉपर्टी ट्रांसफर हुई. प्रॉपर्टी ट्रांसफर एक रूल्स एंड रेगुलेशन के तहत हुई, उन्होंने एजीएम में मान्यता ली, सब हो गया. अभी शेअर सर्टिफिकेट जो नया मेंबर है उसने तो कोई गलत काम नहीं किया, उन्होंने तो रीत से पैसा दिया है, सब कुछ दिया है. तो जो ए रजिस्टर होता है सोसाइटी का, जिसमें सोसाइटी के ओरिजिनल मेंबर के नाम होते हैं, हाँ, ए फाइल, ए रजिस्टर जो हम रजिस्टर को भी देते हैं, हाँ, अ नमूना रजिस्टर आणि जे नमूना यादी, जे नमूना में एक यादी बनती है, उसके वहां पे गोल होके रेड पेन से जो नया मेंबर हो गया उसको मेंबर किया गया है कि नहीं पहला पार्ट है, तो उसको शेअर सर्टिफिकेट दे सकते हैं.
At the time of registration.
अगर वो रजिस्टर में मेंबर ही हुआ नहीं अब तक, ऐसा ही रह रहा है, और वो दोनों में जो ट्रांजेक्शन है वो सोसाइटी को मालूम ही नहीं, तो उसको शेअर सर्टिफिकेट नहीं मिलेगा. आपने वो सोसाइटी के रूल्स और रेगुलेशन के लिए कुछ विकास निधि दिया है क्या, ट्रांसफर ऑफ मेंबरशिप फी दिए है क्या, क्या नहीं दिए क्या, वो सब जस्टिफाई होके वो रजिस्टर में गोल होना मांगता है और जे नमूना जो यादी बनती है उसके अंदर उसका नाम इंसर्ट होना मांगता है, तो शेअर सर्टिफिकेट मिलेगा. अगर जो एक आदमी से डेथ होता है, उसका बच्चा है, उसके नाम ऑटोमेटिक उसको सोसाइटी में लग गया, तो उसके बच्चे को शेअर सर्टिफिकेट दे सकते हैं. ओरिजिनल मेंबर अगर नहीं है तो नए मेंबर को शेअर सर्टिफिकेट मिल सकता है, खाली वो मेंबर होना.
यहाँ पे होता है कि बिल्डर ने तीन चार बार रीसेल कर दिया, बिल्डर ने किसी एक मेंबर को सेल किया, उसने सेल किया, उसने सेल किया, सोसाइटी बाद में रजिस्टर हुई. तो ये लिस्ट इतना सारा ट्रैक रखना सोसाइटी के लिए, क्योंकि ट्रांसफर फीस सेम के लिए आया था,
ठीक है ना, ठीक है ना. अभी जो बिल्डर ने किया है, जब सोसाइटी फॉर्म होती है तो आप तो रजिस्ट्रार को तो ये लिस्ट तो देते हैं ना मेंबर की.
वहां से आगे बढ़े.
हाँ, चलिए ना. देखो, रजिस्ट्रार जब रजिस्ट्रेशन करता है तो वहाँ ए फाइल नाम का रजिस्टर होता है जो कोर्ट में भी चलता है. अभी चीफ प्रमोटर क्या करता है, 100 लोगों को बुलाता है कि भाई हमको बिल्डिंग बनाना है ऐसा वैसा. 100 में से समझो पहले 25 चले गए, उन्होंने दूसरा 25 इंसर्ट किए. जब तक सोसाइटी रजिस्टर होती नहीं जब तक ये आना जाना चलता है, ठीक है. वंस the society register, तो वो रजिस्टर में जो लिस्ट होगी वो लिस्ट ऑथेंटिक होती है. वो अगर नया वो रजिस्टर के बाद में कोई बेचता है तो आपको रजिस्टर को भी इन्फॉर्म करना पड़ता है कि हमने ये मेंबर जो है ये अभी छोड़ के गया है, रिजाइन किया है ना, ये मेंबर हमने लिया है, तो आपके पास जो ये फाइल है उसके अंदर करेक्शन करो. यहाँ क्या होता है, वो एक बार रजिस्टर हो गए तो ये फाइल कोई देखता ही नहीं, इधर मेंबर बदले होते जा रहे हैं, शेअर सर्टिफिकेट मिल रहे नहीं, तो अपना काम है उनको गाइडलाइन करना, ठीक है.